हे बघा, आज मी ना मालवणी भाजकं वाटप करणार आहे. त्यासाठी घेतलेलं साहित्य तुम्हाला दाखवते. हे बघा, दोन ना या सुक्या खोबऱ्याच्या वाट्या घेतल्या मी आणि त्या काचऱ्या काढल्या. काचऱ्या काढतो ना उभ्या तशा, आणि त्या मिक्सर लावून घेतल्या कारण चांगलं भाजतं म्हणून. आणि ह्या आकाराचे आठ कांदे घेतले, कारण माझं असं प्रमाणे एका वाटीला दोन कांदे. कुठचे आता सुक्या खोबऱ्याच्या दोन वाट्या घेतल्या, हा अख्खा नारळ घेतला ज्याच्यात दोन वाट्या, म्हणजे प्रत्येक वाटीला दोन कांदे घेतले मी असे, म्हणजे आठ कांदे घेतले ह्या आकाराच्या. हे बघा, हे आठ कांदे मीडियम आहेत, एकदम लहान कांदे, आठ कांदे चिरून घेतलेत. म्हणजे हा अख्खा नारळ घेतला, मग ह्याच्या दोन वाट्या आणि ह्या सुक्या खोबऱ्याच्या दोन वाट्या. आणि हे बघा, हे दोन इंच आलं आणि लसणीच्या ह्या पाकळ्या. आता हे काय करणार आहे माहिती आहे, लस एक लसणीचा कांदा घ्यायचा, कारण आपण प्रत्येक वेळेस जेव्हा उसळ करतो किंवा चिकन करतो तर आपण आलं लसूण घालतोच ना, पेस्ट घालतो, म्हणून हे थोडंसं घालायचं आतमध्ये त्याच्यामध्ये. कारण डाळ आपण केली किंवा चण्याची आमटी केली, कुळथाची आमटी केली, मसूरची आमटी केली तर त्याच्या त्याला हे चांगली चव लागते म्हणून. आता पहिल्यांदा काय करणार आहे मी ना, हे सुकं खोबरं आहे ना वेगळं स्वतंत्र चांगलं असं गुलाबी रंगाचं होईपर्यंत भाजून घेणार आहे. हे भाजून झालं की मी कांदे भाजणार आहे. तुम्हाला दाखवते मी प्रत्येक गोष्ट भाजताना, कारण तुम्ही ह्या पद्धतीने मी ज्या भा पद्धतीने भाजते त्या पद्धतीने तुम्ही भाजलात ना तर महिनाभर तुमचं वाटपाला काही होत नाही, समजा राहिलं तर. पण शक्यतो आपण जास्त करायचं नाही, घाईच्या वेळेला पाहुणे कोण अचानक आले किंवा लाईट नसेल तर याच्यात आपला वाटप करायला आपला गोंधळ होतो, म्हणजे काय करायचा प्रश्न पडतो ना, म्हणून हे वाटप करून ठेवायचं आहे. आणि नोकरी करणाऱ्या बायकांना हे फार महत्त्वाचं आहे, कारण मी तसंच करत होते. तर पहिल्यांदा ना आता सुकं खोबरं मी चांगलं गुलाबी रंगाचं भाजून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, मी जेव्हा हे करते ना, वाटप जेव्हा काढते त्याच वेळेला ना मी थोडीशी आलं लसूणची पेस्ट करते. आणि आलं लसूणची पेस्ट करताना काय काय करते ते बघा. तर एक मी मोठा कांदा ना लसूण घेतली आहे, तीन इंच आल्याचे असे तुकडे करून घेतले आहेत आणि ह्या दहा बारा मिरच्या घेतल्या आहेत मी, थोडासा कढीपत्ता टाकला आहे आणि कोथिंबीर टाकली आहे, समजलं ना. आणि ह्याच्यात मी ना दोन चमचे तेल घालणार आहे आणि ह्याची पेस्ट करून ठेवणार आहे. आणि मग हे लावून झाल्यानंतर मग वाटप मी लावणार आहे. म्हणजे वाट आपला हा जो ह्याचा आलं लसूणचा सुगंध असतो तो पण फुकट जाणार नाही, तो सुद्धा आपल्या वाटपाला लागेल. म्हणजे असं ज्या वेळेला आपण वाटप करतो ना त्याच वेळेला आपण ही अशी आलं लसूणची पेस्ट करायची. मी पूर्वी ना पाव पाव किलो लसूणची, पाव किलो लसूण, दोनशे ग्रॅम आलं असं पेस्ट करायची. आता मी करत नाही, कारण आता मी सध्या घरात असल्यामुळे थोडं थोडं पंधरा दिवसाला लागेल एवढंच करायचं. तर हे बघा, चांगलं मंद आचेवर असं गुलाबी रंगाचं होईपर्यंत खोबरं आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे. चांगलं असं ढवळत राहायचं, हे चांगला गुलाबी रंग येतो. तुम्हाला हे मी दाखवणार आहे आणि त्याबरोबर इकडे पेस्ट करून दाखवते. खोबऱ्याचा चांगला गुलाबी रंग आला आहे ना, जास्त याच्यापेक्षा जास्त भाजायचं नाही, मग कसं माहिती आहे कडवट लागतं, म्हणून चांगलं बघा गुलाबी रंगाचं. आता आपण हे काढून घ्यायचं आणि नंतर कांदा आणि ओलं खोबरं भाजायचं. आणि नंतर जेव्हा आपण वाटप लावतो ना मिक्सरला, त्यावेळेला हे आपण सगळं मिक्स करायचं, खोबरं आणि एकत्र करून मिक्सरला लावायचं.
तर आता कढई गरमच आहे ना, त्या कढईमध्ये मी आधी पहिल्यांदा कांदा टाकते आणि हा कांदा टाकते ना असा चुरगळून टाकायचा. हे बघा, म्हणजे त्याच्या शक्यतो जास्तीत जास्त पाती त्याच्या ना वेगळ्या होतील. थोडासा कांदा भाजला की नंतर मग त्याच्यामध्ये आपण लसूण आणि आलं घालायचं आहे. तोपर्यंत हा कांदा असाच आपण हा चांगला चा-, कावील त्याने ना चांगला फोडून घ्यायचा, म्हणजे त्याच्या पाकळ्या सुट्या सुट्या व्हायला पाहिजे असं. आणि दुसरं मी प्रत्येक वेळेला सांगते की कांदा लवकर भाजायचा असेल थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांद्यासच म्हणजे त्यातलं काय होतं पाणी लवकर निघून जातं आणि कांदा लवकर मऊ पडतो. तर मी आता ह्याच्यामध्ये एक छोटा एक चमचा, माझा मोठा म्हणजे पोहे खायचा चमचा नाही आहे, मीठ घालायचा हा असा चमचा आहे हा, तर हा चमचाभर मी मीठ घालते. ह्याने काय होईल माहिती आहे, कांदा लवकर आपला भाजला जातो. आता असा कांदा आपण हा मंद आचेवर चांगला गुलाबी एकदम चांगला असा खोबऱ्यासारखा रंग येईपर्यंत भाजायचा आहे. आणि वाटप आहे ना सगळं हे भाजण्यावरच आहे. जर तुम्ही वाटप चांगलं भाजला तर तुमची उसळ म्हणा किंवा चिकन असेल ते टेस्टी लागतं. तर आता असा मी कांदा भाजून घेते. कांद्याला गुलाबी रंग येतो बघा. मी अजून तेल घातलेलं नाही याच्यामध्ये, मग ते मीठ घातलं होतं ना त्याचंच पाणी आलं, त्याच्यामध्ये हा कांदा चांगला मऊ झाला आहे बघा. आता जर आणखीन ह्याच्याशा थोडा आणखीन डार्क रंग येईपर्यंत आपण हा भाजायचा आहे. आता मी तेल घालणार आहे, कारण आता ना तेल कांदा तो ह्याला कढईला चिकटतो ना, म्हणून असं कढईने दोन चमचे तेल घालायचं आणि मग चांगला असा परतून घ्यायचा. हे बघा असं. आणि आता हा का तेलावरती चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत भाजायचा, म्हणजे जास्त तेल लागत नाही बघा वाटप भाजताना, एवढंच तेल लागतं. सुकं खोबरं तर आपण तेलाशिवायच भाजतोय, ते चांगलं कुरकुरीत होतं मग. बघा आता अजून दहा मिनटं चांगला हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला आपण पाहूया. कांद्याचा रंग बदलला, आता आपण याच्यामध्ये आलं आणि लसूण टाकायचे. ती पण याच्यामध्ये पाच मिनटं परतून घेऊन नंतर खोबरं टाकायचं शेवटी. बघा असा चांगला तांबूस रंगाचा होईपर्यंत कांदा आपण चांगला भाजून घेतला ना की अजिबात वाटपाला जास्त दिवस झाले, जास्त म्हणजे पंधरा दिवस पाऊण महिना सहज वापरू तुम्ही शकता, काही होत नाही. घाई चढलं आपल्याला बरं पडतं हे. रविवारचं वगैरे शनिवार रविवार सुट्टी असेल तेव्हा वाटप काढून ठेवलं ना तर पंधरा दिवस बघायला नको. काही म्हणजे कुठच्या उसळ करायची असेल, चिकन करायचं असेल तर आपण पटकन करू शकतो. आता हे पाच मिनटं आपण कांदा हे लसूण आणि आलं जरा परतून घेऊया कांद्याबरोबर, नंतर खोबरं टाकूया. हे बघा तुम्हाला सांगितलं पेस्ट ना मी थोडीच केली आहे पेस्ट, हे बघा ही. आता मी ही एका स्टीलच्या डब्यात काढून ठेवणार आहे आणि वाटप लावताना ह्याच्यातच लावणार, ह्याच मिक्सरमध्ये लावणार आहे. म्हणजे ह्याचा जो सुगंध जो आहे आलं लसूण वगैरे तो सगळा त्या वाटपामध्ये मिक्स होईल. हे बघा आता मी ओलं खोबरं आहे ना ते ओलं खोबरं टाकते.
चांगलं असं परतून घ्यायचं ओलं खोबरं. आणि शक्यतो ना भिडाच्या कढईत भाजलं ना तर चांगलं, त्याने करपत नाही. बाकीच्या कड कढईत भाजण्यापेक्षा भिडाच्या कढईमध्ये भाजायचं, त्याने अजिबात खोबरं किंवा कांदा आपला करपत नाही. हे बघा, हळूहळू चांगलं वरपासून सगळं पर असं खालून असं वरती असं ढवळून घ्यायचं हे. आता आणि पाच मिनटं भाजायचं. ह्या खोबऱ्याचा पण रंग गुलाबी व्हायला पाहिजे. हे बघा, असा कलर व्हायला पाहिजे पूर्ण. आता मी खोबरं घातल्यानंतर पाच मिनटं भाजले. आता मी गॅस काढते, कारण कढई गरम आहे ना, त्याच्यामुळे आणखीन चांगलं गुलाबी होईल. आणि मग थंड झालं ना की मग हे मिक्सरला लावायचं आहे. तर आता ह्याच्यातच ठेवते, कारण कढई खूप गरम आहे, त्याच्यामध्ये आणखीन चांगलं ते भाजेल. बघा दिसतोय का बघा, कांदा आणि खोबऱ्याचा कलर एकच झाला आहे. अशा प्रकारे चांगल्या प्रकारे हे कांदा आणि खोबरं, ओलं खोबरं आणि ओला कांदा भाजून घ्यायचा. हे बघा कलर बघायचा कसं होतं, पांढरा शुभ्र खोबरं होतं. आणि आता कढईतच राहिल्यामुळे कलर बघ सुंदर आला आहे तो. आता हे थंड झालं ना की आपण जरा पाणी कमी घालायचं, पाणी घालावं लागतं ना, मिक्सर फिरत नाही, पण जरा पाणी कमी घालून आपण हे वाटप लावून घ्यायचं आहे आणि एका डब्यामध्ये बंद करून ठेवायचं. आणि काय करायचं माहिती आहे, हवं तेव्हा आपला एक चमचा ठेवायचा आतमध्ये. हे बघा आता हे खोबरं याच्यामध्ये मिक्स करते. असा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आपण हे भाजून घेतलं की अगदी दोन माणसं असतील ना तर पाऊण महिना बघायला नको. आणि दुसरं काय होतं माहिती आहे, असं वाटप केल्यानंतर ते वेस्ट पण होत नाही. म्हणजे आता काय करायला बघा, आपण समजा आपला उसळ करायची असेल तर आपण एक कांदा घेतो, अर्ध अर्ध्या वेळातलं अर्ध खोबरं घालतो, जसं सुकं खोबरं घालतो, आणि मग तरी पण ते वाटप जास्त झालं ना की मग आपण त्यातच घालून टाकतो. म्हणजे ह्याच्यात कसं होतं, आपल्याला हवं तेवढं आपण घालू शकतो, बाकीचं तसं डब्यात शिल्लक राहतं. म्हणजे हा पण त्याचा फायदाच आहे आणि झटपट होतं, वेळ आपली वाचते. नोकरी करणाऱ्या बायकांना तर खूपच चांगलं आहे. आणि फ्रीजरमध्ये डबा फ्रीजरमध्ये ठेवायचा. आणि सकाळ समजा उसळ करायची असेल सकाळी तर उठल्याबरोबर आपण जेव्हा दूध वगैरे बाहेर काढून ठेवतो ना फ्रीजर फ्रीजमधलं, तेव्हाच हा डबासुद्धा वाटपाचा बाहेर काढून ठेवायचा की ते परत नॉर्मलला येतं. हे बघा आता मी चांगलं हाताने चांगलं एकजीव करून घेते हे आणि मिक्सरला लावते. झालं आहे थंड आहे बघा. आता मी मगाशी हा मिक्सर बघा, आलं लसूणची पेस्ट केली होती ना, तोच मिक्सर त्याच्यामध्येच घालणार आहे.
असं थोडं थोडं घेऊन लावायचं आहे, पाणी पण थोडं घालायचं आहे. आणि आता मिक्सरला पण लावूया हे. एकदम पा पिठीसारखं नाही करायचं, थोडंसं असं जाडसर ठेवायचं वाटप. हे बघा, इतकं घ इतकंच पातळ करायचं, जास्त पातळ नाही करायचं. आणि हा डबा बघा मी चांगला धु घा धुतलेला होता, सुका केलेला आहे. आणि हा चमचासुद्धा माझा वाटपातलाच आहे. किती वर्ष मी हा चमचा हाच वापरते चमचा. हा राहतो पण आतमध्ये चांगला आणि माप कळतं आपला. समजा हे बघा, एवढं घातलं उसळीला की झालं, बस झालं वाटप ते असं. तर आता हे सगळं काढून घेते आणि दुसरं लावून घेते. हे बघा एवढं वाटप झालं हे. हां, आता जर थोडंसं पाच मिनटं बाहेर ठेवलं, कारण आपण जेव्हा मिक्सरला जेव्हा गरम होतं ते. आणि आलं लसूणची पेस्ट, ही पेस्ट मला पंधरा दिवस अधिक पुरेल ही पेस्ट. हां, ती पण ह्याच्यात चमचा घालून ठेवलं आहे. आणि आता हे वाटपसुद्धा असं ह्याला झाकण लावून बंद करून ठेवणार आहे. आता पाऊण महिना आपल्याला बघायला नको. समजा जर आपण चिकन केलं तरच आपल्याला हे लवकर संपेल, नाही तर काय संपेल. आणि चिकनसुद्धा आम्ही वाटप जास्त घालत नाही, कांदा टोमॅटो जास्त, थोडंसं वाटप घालतो. असं आपलं मालवणी भाजकं वाटप तयार झालं आहे.
तर मंडळी, बरेच जण आपल्याला मालवणी भाजकं वाटप याची रेसिपी विचारत होते, तर आज आपण ती दाखवलेली आहे. याआधी पण आम्ही तुम्हाला मालवणी भाजकं वाटप कसं करायचं हे दाखवलेलं होतं. तर हा व्हिडिओ इन डिटेलमध्ये तुम्हाला आम्ही दाखवलेला आहे, तेव्हा तुम्ही पण अशाच प्रकारे मालवणी भाजकं वाटप नक्की करा. ते कसं झालं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.